नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इथं मी दोन दोडके घेतला आहे, पण यातला एकच घेणार आहे. मसाला ग्रेव्ही दोडका बनवायचा आहे. वरच्या शिरा काढून घ्याय घ्यायच्या आहेत सर्व. शिरा काढल्यानं भाजी छान शिजते. सर्व काढून झाले आहेत. मागचं पुढचं देठ काढून घ्यायचं आहे दोडक्याचं आणि दीड दीड इंचाचे काप करून घ्यायचे आहेत. आणि आतून चारी कोपऱ्याने कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आतला आतमध्ये म ग्रेव्ही मसाला जायासारखं कट करून घ्यायचं आहे. सर्व दोडके कट करून झाले आहेत. आणि कवळा पण आहे दोडका एकदम. याच्यातच मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा बारा लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. हे गावरान लसूण आहे आणि एक टोमॅटो चिरून टाकायचा आहे आतच, म्हणजे ग्रेव्ही बनवायचं आहे आपल्याला. आलं बी टाकायचं आहे, वरची साल काढून घ्यायची आहे आलंच्या वरची, बारीक चिरून टाकायचं आहे, म्हणजे मिक्सरला छान वाटलं जाईल, नाहीतर तसंच फोडी राहतात आत. यातच आपल्याला एक कांदा घेऊन टाकायचा आहे, वरची साल तेन काढून बारीक चिरून टाकायचं आहे, म्हणजे मोठं मोठं चिरलं आहे, म्हणजे मिक्सरला छान वाटेल. वरनं कोथिंबीर टाकायचं आहे, एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे भाजलेल्या आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मी मीठ टाकूनच घेतलं आहे, परत टाकणार नाही मीठ. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. छान असं ग्रेव्ही तयार झालं आहे मिक्सरला. कढईमध्ये तेल टाकायचं आहे गरम करण्यासाठी. दीड पळी तेल टाकलं आहे. यातच आपल्याला जिरे मोहरी तडतड टाकून घ्यायचं आहे. तडतडल्यानंतर हे ग्रेव्ही टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट, काळं तिखट टाकायचं आहे एक एक चमचा आणि धने पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद टाकायचं आहे. सर्व मसाले मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. हे ग्रेव्ही शिजू हे शिजेपर्यंत आपल्याला तेलात दोडके असं फ्राय करून घ्यायचं आहे. इकडं एक तीन चार मिनिट तेलातच फ्राय करायचं आहेत दोडके. छान असं फ्राय झाले आहे तेलामध्ये आणि त्या ग्रेव्ही पण शिजली आहे. आणि यातच आपल्याला फ्राय केलेले दोडके टाकून घ्यायचे आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे दोडके बी. एक पाच सहा मिनिट प्लेट झाकून ठेवायचं आहे. छान असं शिजली आहे भाजी आणि तेल पण सुटलं आहे छान. एकदम मस्त झाली आहे दोडक्याची ग्रेव्ही भाजी. असं नक्की एकदा करून पहा तुम्ही पण. वरनं कोथिंबीर टाकायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. एकदम मस्त झाली आहे भाजी.